अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा कालचा शेवटचा दिवस होता आणि या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी संविधानावर एक स्पीच दिलं. संविधानाची ताकद काय आहे, संविधान काय आहे आणि हे संविधान कसं कोणी बदलू शकत नाही हे त्यांनी पटवून दिलं. जे संविधान बदलणार संविधान बदलणार असे जे विरोधक आरोप करता आहेत या आरोपांना त्यांनी एक उत्तर दिलेलं आहे आणि ह्या संविधानाची तोडमोड कधी करण्यात आली हे देखील त्यांनी सभागृहासमोर मांडलं. शेवटी ते असं म्हणाले की जब तक सूरज चांद रहेगा तब तक संविधान रहेगा असं म्हणत त्यांनी या स्पीचचं शेवट केलेलं आहे. अत्यंत ऐकण्यासारखं हे स्पीच आपण ऐकूयात.
आज जे संविधान बचावचा नारा देतात ना नाना भाऊ, संविधान कोणी काही करूच शकत नाही. पण संविधान बचावचा नारा देण्याची वेळ कधी आली होती ते तुम्हाला मी सांगणार आहे. मुळामध्ये एकोणीसशे सदुसष्ट मध्ये एक सुप्रीम कोर्टामध्ये Golaknath versus state of Punjab नावाची केस झाली आणि या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आणि त्या निर्णयामध्ये त्यांनी सांगितलं की संविधान संशोधन करण्याचे सरकारचे अधिकार अनिर्बद्ध नाहीत, त्याच्यावर निर्बंध आहेत. त्यामुळे संविधान संशोधन अनिर्बद्ध पद्धतीनं सरकारला करता येणार नाही, संसदेला, सरकारला नाही, संसदेला करता येणार नाही. तर संसदेवरही अशा प्रकारचे अमेंडमेंट करताना त्या ठिकाणी काही गोष्टी त्यांना करता येणार नाहीत. विशेषतः त्यात उल्लेख करत असताना त्यांनी सांगितलं मूलभूत हक्क या केसमध्ये सरकारच्या अमेंडमेंटमुळे मूलभूत हक्कावर गदा आलेली आहे आणि म्हणून तो कायदा त्या ठिकाणी रद्दबादल करत सरकारवर निर्बंध घातले. हे निर्बंध आल्याबरोबर स्वर्गीय श्रीमती इंदिराजींचं सरकार होतं. त्या सरकारने सांगितलं की नाही, आम्ही न्यायालयापेक्षा सुप्रीम आहोत आणि चोवीसावी घटना दुरुस्ती केली आणि चोवीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये त्या ठिकाणी सांगितलं की पार्लमेंटला ॲब्सोल्यूट पॉवर आहे, अनिर्बद्ध अधिकार आहे, आम्ही या संविधानाचा कुठल्याही प्रकारे बदल करू शकतो, कुठल्याही संविधानाच्या आर्टिकलमध्ये पाहिजे तो बदल आम्ही करू शकतो. म्हणजे गोलकनाथच्या केसमध्ये जे सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी निर्णय दिला होता तो त्यावेळच्या इंदिराजीच्या सरकारने पूर्णपणे उलट केला आणि सगळे अधिकार हे पार्लमेंट करू शकते, सरकार करू शकते, अशा प्रकारे त्यांनी केलं. त्याचवेळी चोवीसाव्या घटना दुरुस्तीनंतर पुन्हा सव्वीसावी घटना दुरुस्ती केली आणि त्यातही सांगितलं की सगळे अधिकार हे पार्लमेंटचे आहेत, संविधानाचं कुठलंही कलम हे आम्ही त्या ठिकाणी रद्द करू शकतो. Minerva Mills versus Union of India या केसमध्ये पहिल्यांदा बेसिक स्ट्रक्चरचं जे डॉक्ट्रिन आहे हे डॉक्ट्रिन डिफाईन केलं. सुप्रीमसी ऑफ संविधान, कॉन्स्टिट्यूशन एस्टॅब्लिश केली आणि त्याच्यामध्ये बेसिक स्ट्रक्चरचं डॉक्ट्रिन आलं. आणि मग त्याच्यात बेसिक स्ट्रक्चरचं डॉक्ट्रिन काय आहे तर संविधान सर्वोच्च, संसदही नाही आणि न्यायपालिका पण नाही. भारताची एकता व एकात्मता याच्या विरोधात कुठला कायदा करता येणार नाही, न्याय निर्णय देता येणार नाही. लोकशाही आणि संघराज्य पद्धतीचे सरकार हा आत्मा आहे, याच्यामध्ये अमेंडमेंट करता येणार नाही. फेडरल कॅरेक्टर जे आहे कॉन्स्टिट्यूशनचं हे बदलता येणार नाही. संविधानाची धर्मनिरपेक्षता बदलता येणार नाही. सेपरेशन ऑफ पॉवर हे बदलता येणार नाही. व्यक्तिगत आणि मूलभूत स्वातंत्र्य हे बदलता येणार नाही. कायद्यानेच राज्य करावं लागेल, ऑर्डरने नाही, हे बदलता येणार नाही. ज्युडिशियल रिव्ह्यूचा पॉवर हा संवैधानिक पॉवर आहे, त्यामुळे एखाद्या कायद्याचा ज्युडिशियल रिव्ह्यू होणार नाही असं जे बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने हे करता येणार नाही, हे बेसिक स्ट्रक्चरमध्ये आलं. संसदीय पद्धत, समतेचे नियम, फ्री अँड फेअर इलेक्शन, संसदेला संविधान संशोधनाचे मर्यादित अधिकार आणि रिट ज्युरिस्डिक्शन या गोष्टी नॉन निगोशिएबल आहेत. त्यामुळे संविधान बदलणार संविधान बदलणार असा टाहो फोडणाऱ्यांनी आणि छाती बडवणाऱ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की आता संविधान बदलण्याचा अधिकार कोणालाच नाही. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत भारताचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. जयंतराव, पुढच्या निवडणुकांकरता नवीन काहीतरी कॉईन करा, नवीन नरेटिव्ह तयार करा. संविधानाला खतरा नाही आहे, खतरा झाला होता तो संपलेला आहे, आता कोणीही खतरा करू शकत नाही. त्यामुळे दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टीवर आपली एनर्जी ही आपण खर्च करावी असं मला वाटतं.